नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे आपला हिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदानात येईल आणि हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात येईल. आपल्याला हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर ही जोडी आपल्याला 27 तारखेच्या मैदानात दिसेल का की अफवा आहे, याचे मी या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तरं देतो. पूर्ण व्हिडिओ बघा. मित्रांनो, कालच ओले बिंजोडला बकासूरची हार झाली आहे. त्याआधी मित्रांनो कोले मैदानात बकासूरची हार झाली होती, तसेच सर्जाची सुद्धा हार झाली होती. तर मित्रांनो, आता कोणत्या मैदानात येईल हे मी तुम्हाला कन्फर्म आणि खात्रीशीर सांगणार आहे. पहिला प्रश्न घेतो, 27 तारखेला बकासूर आणि सर्जा एकत्र पळणार आहेत का की ही अफवा आहे? मित्रांनो, काही दिवस चर्चा चालली की 27 तारखेला बकासूर आणि सर्जा पळणार आहे. तर मी उत्तर देतो मित्रांनो याचं. मित्रांनो, बकासूर आणि सर्जा एकत्र नाही पळणार, कारण की मित्रांनो बकासूर आणि सर्जा आपापल्या घरच्याच मैदानावर पळणार आहेत. ते कोणत्या मैदानात पळणार आहेत हे मी तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो, आपला सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर आता 27 तारखेच्या मैदानात 100% येणार आहे. मी कालच ओवलेमध्ये वैभव शेठशी आणि मोहिल शेठशी बोललो होतो की ते बोलले होते की 27 तारखेच्या आता मैदानात आम्ही दिसणार आहोत. मित्रांनो, ठिकाण आहे आंबटवेड मुलशी, शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी आयोजित शिवजयंतीनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत पुणे जिल्हा केसरी 2024 प्रथम क्रमांक आहे 1 लाख रुपये. मित्रांनो, येथे आपला बकासूर 27 तारखेला 100% दिसणार आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे? घरच्याच मैदानावर दिसणार आहेत. म्हणजेच काय, 1 मार्चला स्वराज केसरीचं मैदान फलटण येथे होत आहे. मित्रांनो, प्रथम क्रमांक बुलेट बाईक आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत मित्रांनो जाधववाडी फलटण येथे होणार आहे. मित्रांनो, इथं आपला हिंदकेसरी सर्जा 1 मार्चला 100% दिसणार आहे. म्हणजेच काय, बकासूर 27 तारखेला दिसणार आणि सर्जा 1 मार्चला दिसणार. म्हणजेच येणाऱ्या मैदानात दोघेही घरच्याच मैदानावर दिसणार आहे. मित्रांनो, मला बकासूरचा पैरा समजल्यास मी संध्याकाळी व्हिडिओ घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.